नमस्कार. आज अ, होळी गावातील महादेव मंदिर मंदिरामध्ये सेंट्रल कृती समितीची एक बैठक आयोजित अ, अ, केलेली होती. या बैठकीमध्ये अ, विविध मुद्द्यांचा संदर्भ घेऊन चर्चा करण्यात आली. तसेच अ, गावातील जो व्यसनाधीनतेचा प्रश्न आहे, जो व्यसनाधीनतेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, तो सोडवण्यासाठी ही सेंट्रल कृती समिती गठीत करण्यात आलेली आहे व या सेंट्रल कृती समितीच्या अ, माध्यमातून अ, गावामध्ये अ, दारूबंदीसाठी विविध अ, उपाययोजना आखण्यात येणार आहेत. तरी आजच्या चर्चेमध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत या संदर्भात आपण माहिती घेऊयात. आपल्यासोबत डॉक्टर बी आर गायकवाड साहेब अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सर, आज अ, एकंदरीत चर्चेमध्ये काय अ, झालं?
मी सर्वप्रथम माझ्यासोबत असणाऱ्या सगळ्या भगिनींचं आणि तरुण बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आताच दोन मिनटापूर्वी या सगळ्यांची एकत्रितपणे आमची बैठक झालेली आहे. एक व्यसनमुक्तीचा, दारूबंदीचा आणि गाव सुधारणेचा एक भाग म्हणून आम्ही काही मुद्द्यावर आज या ठिकाणी चर्चा केलेली आहे. तर या कार्यक्रमाचा, या अभि या अभिनयाचा एक भाग म्हणून आम्ही उद्या आणि परवा दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस व दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस या दोन दिवस थोडेसे काही कार्यक्रम घेणार आहोत. उद्याला पंचवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आळंदीचे एक उत्कृष्ट कलाकार जे टी व्ही स्टार आहेत त्यांचा एक सुंदर कार्यक्रम आम्ही एक मनोरंजनाचा भाग म्हणून आयोजित केलेला आहे. सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे आमच्या या कंप्लीट टीमच्या वतीनं की उद्याच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हायचं आहे. आता मी तुम्हाला असं आवाहन करतो की एक गावामध्ये मला प्रथा अशी दिसली की कोणताही कार्यक्रम असला म्हणजे कार्यक्रमात सहभागी व्हायचं नाही. बंधूंनो, तसं करू नका. सार्वजनिक कार्यक्रम हा सर्वासाठी असतो. तुमचा सहभाग असल्याशिवाय त्या क्रा कार्यक्रमाला कधी शोभाही येत नाही आणि ते कार्य सिद्धीला पण जात नाही, अशी आमची धारणा आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना विनंती अशी आहे की गावातील सगळे लोक, स्त्रिया, पुरुष, सगळ्या लोकांनी आपले या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित यायचं आहे, कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. थोडक्यात हा कार्यक्रम सगळ्याला अनिवार्यच आहे असं समजा. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला सकाळी सहा वाजता ची म्हणजे सव्वीस तारखेला सकाळी सहा वाजता या बचत गटाच्या सर्व महिला, अंगणवाडीच्या सर्व महिला, महिला कार्यकर्त्या सगळ्या आणि हे तरुण बांधव आणि गावातील काही प्रतिष्ठित नागरिक यांची एकत्रितपणे आपल्याला प्रभात फेरी म्हणजे एक रॅली काढायचा आहे आणि त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सामील व्हायचं आहे. मॅक्झिमम लोकांनी, जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये आपला सहभाग द्यायचा आहे आणि आपल्याला असं दाखवायचं आहे की we all are you united, आम्ही सगळे एकत्र आहोत. आम्ही जो प्रश्न हाती घेतलेला आहे ना तो आम्ही आता शंभर टक्के सिद्धीस नेणार हे लोकांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्हाला तुमची ताकद दाखवायची आहे. विनंती अशी आहे की सगळ्यांनी एकत्रितपणे आपल्याला परवाच्या दिवशी म्हणजे दिनांक सव्वीस रोजी सकाळी सहा वाजता एकत्रित यायचं आहे आणि स्थळ आहे जिल्हा परिषदेचं ओपन ग्राउंड. त्या ठिकाणी जो आदल्या दिवशी प्रोग्राम होईल त्या प्रोग्रामची व्यवस्था ॲज it is तशी राहील आणि तिथून सकाळी सहा वाजता आपली रॅली निघेल आणि रॅलीनंतर लगेचच आपली ग्रामसभा आयोजित केलेली आहे. ग्रामसभा हा अतिशय महत्त्वाचा विषय असतो, लक्षात घ्या. जी दुर्दशा आता आपण पाहतोय आपल्या समाजाची, जी आपल्या गावाची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीला कुठेतरी तोंड फुटलं पाहिजे, कुठेतरी त्याच्यासाठी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, या हेतून आपण ती ग्रामसभा ठेवलेली आहे. आता केवळ व्यसनमुक्ती करणं, पुड्या बंद करणं, मटका बंद करणं इतक्याच गोष्टी नाहीत, तर त्याच्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा काही निर्णय घ्यायचे आहेत. गावाचं सुशोभीकरण होण्याच्या दृष्टीने आपला प्लांटेशनचा पण एक प्रकल्प हाती घ्यायचा आहे, जो की आता येत्या पावसाळ्यामध्ये जूनमध्ये होईल. अशा बरेच प्रश्न आहेत. आम्ही एकत्रित या सगळ्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपल्याला काही गोष्टी ठरवायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत आणि तेवढ्यासाठी मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की परवाच्या कार्यक्रमामध्ये आणि उद्याच्या कार्यक्रमामध्ये आपला सगळ्यांचा सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या समेत गोविंद जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आता सेंट्रल कृती समितीची बैठक संपन्न झाली. त्या चर्चेमध्ये असं ठरलं की गावामध्ये आदर्श ग्रामसभा आयोजित करायची आहे. आत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी ग्रामसभा आपली रविवारची जी ग्रामसभा ठरलेली आहे ती ग्रामसभा होईल. परंतु गावामध्ये कट्ट्यावट्ट्यावर चर्चेत अशी चर्चा निघत आहे की सततच दारूबंदीची चर्चा होते, कालांतराने ते ती चर्चा विरळ होत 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 जाते. जर काय आपण काय सहभागी व्हायचं आहे ते चालतच राहतं, अशी काही धारणा तरुणांची, राजकारण्यांची गावामध्ये आहे. त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
नक्कीच अशी धारणा अ, तरुणांची होणं साहजिकच आहे, कारण त्या पद्धतीनं आपण ज्या योग्य मार्गानं जायला हवं होतं आपल्याला ह्या मागच्या कालावधीमधून जे ड्रॉबॅक्स मिळालेले आहेत त्याच्यामधून आपण थोडं यावेळेसचा जो रूट आपण चेंज केलेला आहे. आपल्याला कशा पद्धतीनं जायचं आहे, साम दाम दंड ह्या सगळ्या पद्धतीचा इथं वापर करायचा आणि लिगल मार्गाचा सुद्धा आपल्याला वापर करायचा. दारू पिणारा असेल, दारू काढणारा असेल किंवा इवन गावामध्ये इतर जे काही अवैध धंदे आहेत या सगळ्यावर आपण गावामध्ये लगाम लावून आपल्या गावाला एक चांगली दिशा देण्यासाठी उद्या ही उद्याची जी ग्रामसभा आहे ती एक आदर्श ग्रामसभा अशी ठरणार आहे. त्या ग्रामसभेमध्ये आपण सर्वांना आव्हान करतोयच आणि त्या ग्रामसभेमध्ये आपण गावामध्ये या धंद्याविषयी किंवा आपण आपली जी काही कामाची या सेंट्रल कृती समितीच्या कामाची जी रूपरेषा आहे आपण प्रत्येक गावाच्या गावातील प्रत्येक नागरिकाच्या समोर आपण हे ठेवणार आहोत. आणि मला यावेळेस निश्चित आत्मविश्वास आहे की आपले जे या कामाची रूपरेषा, या कामाच्या रूपरेषेला किंवा या कामाला गावातील प्रत्येक नागरिक आपल्याला शंभर टक्के प्रतिसाद देईल आणि चांगल्या मार्गानं हे काम आपलं सक्सेस तर होणारच आहे आणि हे काम या गावासाठी हे असंच निरंतर चालू राहणार आहे, एवढं मी ठामपणे सांगतो.
लेडीजपैकी एक जण बोला.
ग्रामसुरक्षेसंदर्भात विविध संघटनात्मक बांधणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गावातील विविध समस्ये समस्याची सोडवणूक जर करायची असेल तर स्त्री स्त्रियांचं संघटन सगळ्यात महत्त्वाचं संघटन आहे. म्हणून गावातील कमीत कमी दीडशे स्त्रिया या कामासाठी धावून आले सम, समोर धावून आलेल्या आहेत. एकंदरीत स्त्रियांचं म्हणणं काय आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
डोळ्यावर आली ती.
ग्रामसभेचं आयोजन रविवारी करण्यात आलेलं आहे. एकंदरीत काय नियोजन आहे?
ग्रामसभेत नियोजन करण्यात येत आहे की दारूबंदी, मटका, गोवा सगळं बंद करणार, ते मिटिंग घेणारे सगळेजण ग्रामपंचायतमध्ये हजर राहावे. सगळेजण, प्रत्येक घरातले सदस्य, महिला सगळेच हजर राहावे.
घरातील प्रत्येक सदस्य, सर्व महिला वर्ग या ग्रामसभेला हजर राहावं असं या ठिकाणी बोलण्यात येत आहे.
बस करा, राहू दे, बस.